नमस्कार, मी शुभम. बुलेटिनमध्ये एक गंभीर बातमी विधानभवनामधून येत आहे. विधानभवनामधून एक गंभीर बातमी समोर आली आहे. राज्यात दिवसागणिक गुन्हेगारीचं प्रमाण वाढत चाललं आहे. त्यात जालना जिल्ह्यातील घटना ही अत्यंत दुर्दैवी आहे, ज्यात एका व्यक्तीला गरम सळईने चटका दिल्याचे समोर आले आहे. अशी घटना माणुसकीला काळीमा फासणारी असून त्या व्यक्तीला सध्या घाटी रुग्णालयातून खाजगी रुग्णालयात दाखल करण्यात आल्याची माहिती महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिली आहे. चला तर मग बघूया ते काय म्हणाले.
सभापती महोदय, अतिशय दुर्दैवी आणि गंभीर घटना आहे. मी स्वतः काल SP जालनाशी बोललो. पालकमंत्री महोदयांनी स्वतः त्याचं गांभीर्याने घेतलंय. स्वतः पालकमंत्री तिथे जाऊन त्या भेट देणार आहेत. आणि मी SP बरोबर बोललो आणि ते व्हिडिओ बघितल्यानंतर अंगावर शहारे येत आहेत. म्हणजे गरम ह्याच्यातलं भट्टी केली आहे आणि त्याच्यामध्ये सळया टाकून त्याला हे करतायत. आणि मग मी तिकडे घाटी हॉस्पिटलमध्ये तो ॲडमिट होता, त्याला मग तिथून काढून प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करायला लावला. आमचा जिल्हा प्रमुख आपला राजेंद्र जंजाळ, त्याला मी तिथं पाठवला. मग त्या गेल्यानंतर त्या पेशंट जो ज्याच्यावर निर्घृण हल्ला झालाय त्याच्याशी देखील मी फोनवर बोललो. त्याला फोनवर बोलताही येत नव्हतं नीट, पण त्याला मी सांगितलं, बा सरकार तुमच्या पाठीशी तुझ्या मागे उभं आहे, काळजी करू नको, पालकमंत्री स्वतः जाणार आहेत. आणि त्यामुळे अतिशय दुर्दैवी आणि हा मानवता म्हणजे माणुसकीला काळीमा फासणारा हा प्रकार आहे. म्हणजे तिथं बघणारे लोक, व्हिडिओ काढणारे लोक आणि एकच दौंड नावाचा कोण माणूस आहे त्याच्यावरच गुन्हा दाखल झाला, एकालाच पकडलाय आणि 307चा गुन्हा दाखल झालेला आहे. SPनी सांगितलं, पण मी SPलाही देखील सांगितलं की जेवढे यामध्ये गुन्हेगार आहेत एकही माणूस सुटता कामा नये. ज्यांची ज्यांची जबाबदारी आहे ते या केसमध्ये पूर्णपणे त्यांना अटक झाली पाहिजे. आणि हा खऱ्या अर्थाने एवढा निर्घृण प्रकार आहे की खऱ्या अर्थाने जसं त्यांनी मोका लावण्याची मागणी केलेली आहे, तर खऱ्या अर्थाने त्याला मोका लावण्याची प्रक्रिया आपल्या गृह विभागाच्या माध्यमातून आपण करू. आणि खऱ्या अर्थाने अशा प्रकारचे जे लोक आहेत हे म्हणजे यांना तात्काळ म्हणजे जागच्या जागी त्यांना, आता मी ते भाषा वापरत नाही, परंतु खऱ्या अर्थाने म्हणजे कठोर शिक्षा झाली पाहिजे. पुन्हा अशा प्रकारचं, आणि व्हिडिओ व्हायरल केलाय आणि याच्यावर अशा प्रकारच्या गुन्हेगाराला कुठेही पाठीशी घालता कामा नये, त्याला पूर्ण कठोर शिक्षा त्याच्यावर झाली पाहिजे आणि मोका देखील लागला पाहिजे. त्या संदर्भातली देखील कारवाई होईल.
जागृत महाराष्ट्र न्यूज चॅनलला आता आपण ट्विटरवरती देखील फॉलो करू शकता. तसेच जागृत महाराष्ट्राच्या वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा www.jagrutmaharashtranews.com. तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.